राज्यातील दोन महत्त्वाचे पक्ष फुटल्याने यंदा काँग्रेस, भाजपसह दोन राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात रस्सीखेच होणार आहे. तर sharad pawar यांनी विधानसभेत मविआसोबत आपल्या पक्षाला यश मिळावे यासाठी साखरपट्ट्यात ते उतरले आहेत. लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत यश मिळवण्यासाठी महाविकास आघाडीने कंबर कसली आहे. यासाठी मविआने शेतकऱ्यांच्या प्रश्नांना अधिक महत्त्व दिले तर sharad pawar साखरपट्ट्यात आपले दौरे आखत आहेत. भाजप नेते केंद्रीय गृहमंत्री Amit Shaha देखील वारंवार महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत असून महायुतीला जिंकण्याचा कानमंत्र देत आहेत. मात्र गेल्या दोन दिवसापासून राज्याचे राजकारण तापलेलं दिसतंय. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांच्या sharad pawar गटात प्रवेश आणि rahul gandhi यांचा Kolhapur दौऱ्याने सर्वांचंच लक्ष राजकीय घडामोडींकडे वेधले आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत सर्वात जास्त जागा जिंकत राज्यात सत्ता आणण्यासाठी महाविकास आघाडीने कंबर कसली असून sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा sharad pawar यांनी देखील शेतीच्या प्रश्नासह विविध नेत्यांच्या नाराजीवर लक्ष केंद्रित केले आहे. ते सध्या राज्याच्या विविध भागात नाराजांसह दुरावलेल्या नेत्यांची मोट बांधत आहेत, तर परत एकदा साखरपट्टा असणाऱ्या पश्चिम महाराष्ट्राकडे पावले टाकत आहेत. मात्र sharad pawar यांच्यासह मविआच्या नेत्यांना येथे टक्कर देण्यासाठी भाजपचे नेते केंद्रीय गृहमंत्री Amit Shaha देखील साखरपट्ट्यात उतरल्याचं दिसून येतं. सतत महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत असून Kolhapur मध्ये विशेषतः येत आहेत. तसेच केंद्रीय राज्य सहकार मंत्री Muralidhar mohol यांच्यासह चंद्रकांत दादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार Udayanraje भोसले यांच्यासह भाजपचे नेते आपली ताकद येथे वाढवणार व त्यावर भर देताना दिसत आहेत. असे असले तरीही सहा जिल्ह्यांचा पश्चिम महाराष्ट्रात सहकार क्षेत्राची पा पाळेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस घट्ट झाली आहेत. यामुळेच भाजपचे धनंजय महाडिक, Udayanraje भोसले यांच्यासह बड्या नेत्यांना फोडले ते जिल्ह्याच्या केंद्रस्थानी होते. यांच्याबरोबर अनेक दुसरे नेते देखील सध्या भाजपात गेले आहेत, जे मूळ राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसचेच होते. दरम्यान आता राजकीय वारे फिरले असून पुन्हा एकदा sharad pawar यांचे पारडे जड झाल्याचे दिसत आहे. साखरपट्ट्यात अनेक बडे नेते sharad pawar यांच्यासह माजी गृहराज्यमंत्री Satej patil यांच्या संपर्कात आहेत, तर दिल्लीवारी करून काही काँग्रेसमध्ये जाण्यासाठी धडपडत देखील आहेत. मात्र पश्चिम महाराष्ट्राची सर्व जबाबदारी Satej patil यांच्याकडे असल्याने अनेकांचा प्रवेश रखडलेला दिसून येतो. आता विधानसभा काबीज करण्याचेच असे एकच लक्ष मविआच्या समोर असल्याने भाजपला कोंडीत पाडणाऱ्या नेत्यांचा पक्ष पक्षप्रवेश करून घेतला जात आहे. यात भाजपचे नेते Samarjit Ghatage यांनी तुतारी हाती घेतली. Sangali चे अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी काँग्रेसला हात दिला. Solapur आतही मोहिते पाटलांनी देखील भाजपलाच रामराम करत तुतारी फुंकली आहे. त्यातच आता महाराष्ट्रातला अख्खा बी एस आर पक्ष sharad pawar यांच्या पक्षात विलीन होणार आहे. यामुळे आपला गड अधिक मजबूत करण्यासाठी sharad pawar ॲक्टिव्ह झाले असून ते साखरपट्टा असणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रात वावरताना दिसत आहेत. दरम्यान sharad pawar पुन्हा एकदा भाजपला धक्का देण्यास तयार झाले असून त्यांच्या पक्षात आता राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांचाच प्रवेश होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत हर्षवर्धन पाटील यांनी शुक्रवारी आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत, पण याच्या आधीच त्यांनी आणि कन्या अंकिता पाटील यांनी गुरुवारी सिल्वर ओकवर sharad pawar यांची भेट घेतली. तर चिरंजीव राजवर्धन पाटील, कन्या अंकिता पाटील यांच्या व्हॉट्सअपवरील तुतारी स्टेटसमुळेही राजकीय चर्चांना उधाण आले आहे. हर्षवर्धन पाटील यांचा प्रवेश झाल्यास भाजपचा सहकारावरील मुख्यत्वे साखर कारखान्यांवर असणारा ताबा कमी होणार. या प्रवेशासोबतच सहकारातील अनेक बडे नेते देखील मेवी मविआकडे येतील. अशा प्रवेशांमुळे मात्र भाजपला खिंडार पडण्याची शक्यता काही जाणकारांकडून व्यक्त केली जात आहे. याचवेळी विधानसभा निवडणुकीच्या धामधुडाक्यात काँग्रेस नेते rahul gandhi यांनी देखील साखरपट्ट्यात दौरे सुरू केले आहेत. ज्येष्ठ नेते sharad pawar आणि rahul gandhi भाजपला रोखण्यासह साखरपट्ट्यात मविआला मजबूत करण्यासाठी रणनीती आखत आहेत. rahul gandhi माजी मंत्री व आमदार सतेज उर्फ Bunty patil यांच्या कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. ते शुक्रवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी Kolhapur आत येत आहेत, तर शनिवारी ते संविधान परिषदेला संबोधित करणार आहेत. यामुळे काँग्रेससह मविआच्या नेत्यांना कार्य कार्यकर्त्यांना नवी ऊर्जा मिळेल. rahul gandhi महिनाभरात दुसऱ्यांदा पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. याआधी ते Sangali त स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी आले होते. साखरपट्ट्यात कोण किती जागा जिंकले? pune, nagar, Solapur, Satara, Kolhapur आणि Sangali अशा साखरपट्ट्यात तब्बल सत्तर मतदारसंघ आहेत. गेल्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकोणचाळीस जागांवर बाजी मारली होती. यात काँग्रेस सत्तावीस, राष्ट्रवादी बारा जागा या जिंकल्या आहेत, तर भाजपच्या वाट्याला फक्त वीस जागा आल्या. तसेच शिवसेना पाच आणि सहा जागी अपक्ष निवडणूक आले होते. पण राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या फुटीमुळे येथील sharad pawar यांच्यासह उद्धव ठाकरे यांना यांच्या मतदारात विभागणी झाली होती. यामुळे पवार यांच्यासह ठाकरे यांचे प्राबल्य संपल्याची चर्चा लोकसभेच्या आधी रंगली होती. मात्र लोकसभेवेळी साखरपट्ट्यातील Kolhapur, Solapur, माढा, shirdi, nagar, Shirur आणि Sangali त मविआने मुसंडी मारली. येथे आपले वजन असल्याचे दाखवून दिले होते. तर महायुतीचा Kolhapur, pune आणि साताऱ्यातील एक खासदारकीची जागा राखता आली होती. साखरपट्ट्यातील सात जागी मविआचे खासदार मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्याने येथे sharad pawar यांची जादू अद्याप संपलेली नसल्याचे समोर आले.
साताऱ्यातील पावसाच्या सभेने राजकारण बदलले होते. यानंतर आता लोकसभेप्रमाणेच विधानसभेत उठवण्यासाठीच sharad pawar सतत पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रात लक्ष घालत आहेत. जुन्या सहकाऱ्यांच्या भेटी आणि नव्या नेतृत्वाला सोबत घेऊन sharad pawar पुढची वाटचाल करीत आहेत. याचाच भाग म्हणून Sangali तून रोहित पवार, बारामतीत युगेंद्र पवार, Kolhapur आत Kagal मध्ये Samarjit Ghatage अशांना उमेदवारी देणार आहेत. इतर ठिकाणीही त्यांनी नवे चेहरे हेरले असून काही ठिकाणी उमा उमेदवारीवरून मतभेद आहेत. मात्र तेही संपवून sharad pawar साखरपट्ट्यात आपली ताकद वाढवत आहेत. पण अशा वेळी याच सहकार पट्ट्यात त्यांना शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetty, माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, प्रहारचे बच्चू कडू आणि प्रकाश आंबेडकर यांची वंचित अडचणीची ठरू शकते. शेतकरी संघटनेचा पश्चिम महाराष्ट्रात प्राबल्य अधिक असल्याने याचा फायदाही थेट भाजपच्या माथ्यावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण एकंदरीत असे चित्र साखरपट्ट्यात असतानाही sharad pawar यांच्या राष्ट्रवादीसह मेविया विधानसभेच्या सत्तर मतदारसंघापैकी किती मतदारसंघात मुसंडी मारेल, सहकार क्षेत्र sharad pawar यांच्या मागे उभारणार का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.